नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कच्च्या केळ्याची रेसिपी करणार आहोत. वेगळी जरा अशी केळ्याचे काप करून झाले, भाजी करून झाली, वेफर्स करून झाले. आज आपण केळ्याची कुरकुरीत अशी भजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 कच्ची केळी घेतलेत. त्याचे दोन्ही साईडचे देठं काढून टाकूया आणि ही केळी आपण सोलून घेऊया. सुरीनीच सोलायची, वरची अशी साल जाड असते ती सुरीने काढून टाकायची आणि सोलून झाली की केळी लगेच पाण्यामध्ये घालायची, नाहीतर काळी होतात. तशी मी केळी सगळी सोलून घेतलेत. ही केळी आपण किसणीवरती किसून घेणार आहोत. इथे मी किसणी घेतली आहे, त्याची जाड साईड नाही घ्यायची, मीडियम साईज आहे ही जाड साईज आणि ही मीडियम साईज. त्याच्यावरती आपण केळी किसून घेणार आहोत. केळी किसली की लगेच पाण्यामध्ये घालायची. अशी मी चारी केळी किसून घेतलेत आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेत. आता ही केळ्याला चीक भरपूर असतो म्हणून आपण ही 1-2 वेळा चांगली चोळून अशी धुवून घ्यायची आणि स्वच्छ पाण्यामध्ये ठेवून द्यायची. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. त्या मिक्सिंग बाउलमध्ये आपण किसलेलं केळं पाण्यातून काढून घट्ट पिळून असं मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. असं मी सगळं केळं चांगलं पिळून घेतलेलं आहे. त्यात आपण 2 हिरव्या मिरच्या घालूया, बारीक करून घेतल्यात त्या. त्यातच लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, हिंग, जिरं पावडर आणि इथे मी अर्धी वाटी कांद्याची पात घेतली बारीक चिरून, ती घालूया. कोथिंबीर घालूया, अर्धा चमचा जिरं ओवा घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि पाव कप मक्याचं पीठ घातलं आहे. मक्याच्या पिठाने भजी खूप खुसखुशीत अशी होतात. आणि हे सगळं साहित्य आपण हाताने आधी एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालं. याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, कारण केळ्यामध्ये थोडं पाणी असतं. आता त्यातच आपण पाऊण वाटी बेसन घालणार आहोत आणि त्याच्यावरतीच चटपटीत अशी होण्यासाठी अर्धा लिंबू पिळून घेऊया आणि पुन्हा हाताने व्यवस्थित मिक्स करूया. 4 केळ्याला पाऊण वाटी बेसन भरपूर होतं, व्यवस्थित पीठ भिजलं जातं. आता आपण ह्या पिठामध्ये सोडा किंवा इनो काही घालणार नाही आहोत. त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतले, चांगलं कडकडीत असं गरम करून ते आपण ह्या मिश्रणावरती टाकूया आणि चमच्याने आपण हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित चमच्याने मिक्स करूया आणि आता आपण याची भजी करायला घेऊया. हे पीठ भिजवून ठेवायचं नसतं, नाहीतर त्याला पाणी सुटतं. गॅसवरती मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे.
तेल चांगलं तापलं आहे, आपण गॅस कमी करूया आणि छोटे छोटे भजी कढईमध्ये घालून घेऊया. एका टायमाला 8 ते 9 भजी टाकायची, म्हणजे हलवायला चांगले होतात. असे आपण भजी टाकून घेतलेत, ते आपण व्यवस्थित दोन्ही साईडनी हलवून असे व्यवस्थित तळून घेऊया. त्याला छान असा गोल्डन रंग आला पाहिजे आणि कुरकुरीत भजी तयार झाली पाहिजे. तशी आपली कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत, ती आता आपण काढून घेऊया. आणि अशाच मी सगळी भजी आता काढून घेते. अशी आपली सगळी भजी काढून झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. ही भजी तुम्ही हिरवी पुदिन्याची चटणी किंवा लाल चटणी किंवा टोमॅटो सॉस कशाबरोबरही खाऊ शकता. अशीच खाल्लं तरी खूप चविष्ट लागतात. आज मी चहाबरोबर सर्व करणार आहे ही भजी. चवीला अप्रतिम होते ही भजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा चविष्ट आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.